KV Pendharkar महाविद्यालयासमोर शिक्षक व माजी विद्यार्थ्यांचे सेव्ह पेंढारकर म्हणून बेमुदत साखळी उपोषण सुरू आहे. आज शुक्रवार उपोषणाचा 21वा दिवस. शुक्रवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार सुभाष भोईर यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली. या आंदोलनाची दखल सरकारने घेणे आवश्यक होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार, विरोधी पक्षनेते आमदार आदित्य ठाकरे यांना सदर आंदोलनामध्ये विधान भवन आणि विधान परिषदेमध्ये आवाज उठवण्यासाठी निवेदन देणार असल्याचे यावेळी भोईर यांनी सांगितले. शहरातील KV Pendharkar महाविद्यालय येथे माजी विद्यार्थी सोनू सरवसे, विशाल शेटे हे गेल्या 21 दिवसांपासून बेमुदत साखळी उपोषणाला बसले आहेत. आज शुक्रवारी उपोषणाच्या 21व्या दिवशी माजी आमदार सुभाष भोईर यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली. यावेळी भोईर म्हणाले की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, आमदार आदित्य ठाकरे यांना या आंदोलनाची माहिती दिली आहे. विधानसभेत आमच्या पक्षाचे आमदार या विषयावर आवाज उठवून येथील पीडित शिक्षक व विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्याचे काम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष करेल, असा विश्वास त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांना दिला.